गोविंद स्कूलला राष्ट्रीय कौशल्य विकास स्पर्धेमध्ये विदर्भातून सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त. स्थानिक कारंजा शहरात महेश भवन या ठिकाणी झालेल्या सत्कार समारंभामध्ये राष्ट्रीय विकास कौशल्य स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये गोविंद न्यू इंग्लिश पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्यांचा कस लावत व्ही एस नॅशनल स्पर्धा दोन हजार पंचवीस शालेय विभाग मध्ये सहभागी होऊन अबॅकस, हस्ताक्षर सुधारणा, रुबिक क्यूब आणि वैदिक गणित फोनिक यामध्ये प्रथम पारितोषिक मिळून शाळेचे नाव लौकिक केले. यामध्ये पहिल्या फेरीत विदर्भातून तीन हजार पाचशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेचा पहिला विजेता वर्ग तिसरीचा विद्यार्थी प्रज्वल प्रशांत दहापुते, राष्ट्रीय हस्ताक्षर स्पर्धेत वर्ग पाचवीची विद्यार्थिनी कुमारी ते श्रुती श्रीश चौधरी, शब्दोच्चार स्पर्धेमध्ये वंश समाधान डोले नर्सरीचा विद्यार्थी हे पहिल्या पारितोषिकाचे मानकरी ठरले. या विद्यार्थ्यांना घडवण्याकरिता सौ दीपाली वैद्य व कुमारी कृष्णा पाकधने यांनी परिश्रम घेतले, त्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच यांना मार्गदर्शन करण्याकरिता गोविंद महाराज उच्च प्राथमिक मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका अपर्णा कदम व गोविंद न्यू इंग्लिश पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ अर्चना काकडे यांना उत्कृष्ट मुख्याध्यापक म्हणून सन्मानित करण्यात आले. शाळेचा उत्कृष्ट सहभाग असल्यामुळे शाळेला विदर्भातून उत्कृष्ट कौशल्य विकसित करणारी शाळा म्हणून सन्मान प्राप्त झाला. ही स्पर्धा व्हर्स्टाईल एज्युकेअर सिस्टीम या मुंबईतील संस्थेने आयोजित केली, जी विद्यार्थ्यांमध्ये उपयोगी कौशल्ये विकसित करण्यासाठी काम करते. व्हीईएसचे कौशल्य कार्यक्रम महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नवोपक्रम विभागाने मान्यताप्राप्त असून मेस्टा, महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टी असोसिएशन यांचा पाठिंबा आहे. या कार्यक्रमाला मेस्टाचे संस्थापक अध्यक्ष श्री डॉक्टर संजयराव तायडे पाटील, व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी वाशिमचे श्री सचिन विजय नखाते यांच्या शुभहस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला व्हीईएसने सहभागी शाळांच्या शिक्षकांना प्रशिक्षण दिले, जेणेकरून हे कौशल्य त्यांच्या दैनंदिन शिक्षणात समाविष्ट करता येतील. शाळेनी कौशल्याधारित शिक्षणाला तितकेच महत्त्व देत अकादमिक शिक्षणासोबत आपली निष्ठा कायम ठेवली.
विद्यार्थ्यांची वर्षभराची मेहनत आणि जिद्द या भव्य स्पर्धेत दिसून आली, ज्यामुळे ग्रामीण भागातही नवे शैक्षणिक धोरण यशस्वी ठरू शकते हे सिद्ध झाले. ही स्पर्धा दाखवते की शिक्षण केवळ पुस्तकी ज्ञानापुरते मर्यादित नसावे, तर विद्यार्थ्यांना जीवनासाठी खरे कौशल्य मिळावे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.